सारथीने थकवले विद्यार्थ्यांचे अनुदान. पुणे शहरात चार ते पाच हजार विद्यार्थी शिक्षण घेत असून मराठा मुलांना मिळणारे शैक्षणिक अनुदान मासिक युपीएससी साठी तेरा हजार आणि एमपीएससी साठी दहा हजार असणारे अनुदान मिळालेले नसल्यामुळे विद्यार्थी सैरभैर झालेत. त्यांचे भोजनाचे, वसतिगृहाची फी व ट्युशन फी न दिल्यामुळे खूप हाल सुरू आहेत. सरकारकडे विद्यार्थ्यांनी हे अनुदान लवकर मिळावे अशी आग्रहाने मागणी करण्यात आली आहे.
आज पत्रकार भवनमध्ये आपण ज्या काही गोष्टी घेऊन आलेला आहात, आपण काय शिक्षण घेताय, काय आपलं नाव आहे आणि किती विद्यार्थी या सुविधेपासून वंचित आहे त्याबद्दल बोला.
अ, मा- माझं नाव श्रीकांत पद्माकर अडसूळ आहे. अ, मी अ, इथं यू पी एस सीची तयारी करतोय. गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्हाला स्टायपंड मिळत नाही. यामध्ये अ, कमीत कमी चार हजार मुलं आहेत जे की M P S C, U P S C आणि अ, विधी किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची तयारी करतात, पण सरकारकडून आम्हाला अ, किंवा सारथीकडून आम्हाला निधी मिळत नाही. आमची या ठिकाणी परिस्थिती खूप हालाकीची आहे, कारण की अ, तीन तीन महिने जर आम्हाला स्टायपंड मिळत नसेल आणि आम्ही अ, इथं जे आलोय पुणे किंवा दिल्ली या ठिकाणी ते फक्त आणि फक्त सारथीच्या जीवावरती आलोय. पण जर आम्हाला स्टायपंड मिळत नसेल तर मग आम्ही करायचं काय? आणि या स्टायपंडच मिळत नाही तर क्लासेसवाल्यांनाही ह्या वर्षी फंड गेलेला नाही, त्यामुळे तेही ऑप्शनल वगैरे सब्जेक्ट आता शिकवत नाहीत. तर सरकारनं आमची अ, जी मागणी आहे रेग्युलर स्टायपंड देण्याची ती अ, कृपया पूर्ण करावी एवढी विनंती.
किती स्टायपंड आणि काय प्रक्रिया कशी स्टायपंड?
स्टायपंड हे गव्हर्नमेंटकडून सारथीकडे दिलं जातं फंड, त्यानंतर सारथीचं लातूर ऑफिस अ, ते आम्हाला स्टायपंड प्रोव्हाइड करतं. परंतु आतापर्यंत आम्हाला फक्त एकदा स्टायपंड मिळालेलं आहे अ, तेरा हजार पर मंथ.
किती स्टायपंड? किती विद्यार्थ्यांना स्टायपंड लाभलं?
हो, युपीएससीचे एक हजार विद्यार्थी आहेत, असे टोटल मिळून चार हजार विद्यार्थी आहेत. U P S C, M P S C, M E S Maharashtra engineering service आणि महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिस.
किती किती वर्षापासून तुम्हाला
ते एक वर्षाचं जे स्टायपंड असतं, हो, ते अ, डिसेंबरमध्येच मिळालं होतं, परंतु प्रोसेस एवढी खूप लांब जात आहे आणि आता पंचवीस पण संपत आले.
मिळालं का?
आणि जसं की Mahajyoti, BARTI, T R T I यांचं स्टायपंड आता म्हणजे त्यांचे क्लास पण संपत आले, तरी पण आमचं फक्त दोनच महिन्याचं स्टायपंड आलंय. ही दुःखाची गोष्ट.
लाडक्या बहिणींना योजना राबवली जाते, स्टायपंडचं काय?
मग असंच म्हणलं जातं की लाडक्या बहिणीकडे फंड गेलाय, त्यामुळे आम्हाला स्टायपंड वेळेवर भेटत नाही आणि आम्हाला असंच प्रत्येक महिन्यात होणार आहे असं सारथीकडूनही सांगितलं जातं.
माझं नाव प्रताप जाधव आहे. आमची परीक्षा झाली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन ते सुद्धा लेट झाले. लेट झाल्यानंतर आम्हाला स्टायपंड वेळेवर भेटत नाही आहे. फक्त अकरा महिन्याचा स्टायपंड देणे आहे. फक्त दोन महिने, एक महिन्याचा स्टायपंड दिला आहे. अजून बाकी आता दोन एप्रिल आणि मे महिन्याचा एक पण रुपया स्टायपंड वगैरे दिलेला नाही आहे.
मग खर्च कसा करताय?
खर्च आम्ही मित्राकडे मागतोय, कोणाकडे मागतोय, घरून मागतोय, ते पण वेळेवर भेटत नाहीत आम्हाला, असं होतं. आणि नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, नांदेड नांदेड.
कुठलं गाव कुठलं? किती आता बाहेरून आलेले विद्यार्थी किती?
बाहेरून अजून चार हजार आहेत. हां.
आता हे जे विद्यार्थी पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी आलेले आहे, खरं पाहिलं तर हे आपल्या महाराष्ट्राचे भवितव्य आहे. शासनाने जे काही त्यांच्यासाठी निधी डिक्लेअर केलेला आहे सारथीच्या माध्यमातून, तो निधी गेली वर्ष झाले यांना डिसेंबरचा मिळालेला आहे, पण डिसेंबर नंतर जानेवारी ते आता जून चालू आहे. या जूनचा त्यांना स्टायपेंड न मिळाल्यामुळे आता विद्यार्थ्यांचं अतिशय नुकसान होतंय. पैसे कुठून उभे करावे, पुण्यामध्ये राहायचंय, त्यांचा रूमचं भाडं असेल, जेवणाचं असेल किंवा ट्युशन फी असेल, ही फी कशी भरायची, या विवंचनेमध्ये हे विद्यार्थी सगळ्या ठिकाणी मागणीसाठी पळतायत. तरी आपण पाहूया शासन यांच्यासाठी काय करतं.
सरकार लाडकी बहिणी बनणार का विद्यार्थ्यांना?
लाडकी बहीण ही सरकारच्या तसं पाहिलं तर ही योजना समजा सरकारच्या अंगावर आल्यासारखं वाटतंय. प्रत्येक ठिकाणचा निधी वर्ग करून हा लाडक्या बहिणीवरच जास्त खर्च केला जातोय. शासनाने लाडक्या बहिणीबरोबर या बाकीच्या विद्यार्थ्यांचं भवितव्याचा पण विचार करावा. या माध्यमातून हे विद्यार्थ्यांनी सांगितलेली ही आत्ताची त्यांची विनंती.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.